नमस्कार शेतकरी बांधवांनो बांधवांनो अठ्ठावीस तारखेला मुख्यमंत्र्यांच्या ट्विटर हँडलवरती शासनाच्या माध्यमातून अधिकृतपणे घोषणा करण्यात आली होती की एकोणतीस मार्चपासून नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण हे राज्यातील त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांना करण्यात येणार आहे आणि या संदर्भात आपण अपडेट पण घेतली होती. परंतु मित्रांनो, शासनाने अधिकृत घोषणा करून सुद्धा या सहाव्या हप्त्याचे वितरण शेतकऱ्यांना झाले नाही. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून नमोचा सहावा हप्ता वितरणासाठी जवळपास दोन हजार कोटी रुपयांचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे हप्ता मिळेल की नाही याची चिंता करण्याची आवश्यकता नाही. काही कारणास्तव हप्ता वितरणास विलंब झाला आहे. अशातच तुम्हाला माहीत असेल की यामध्ये दोन दिवसाच्या सुट्ट्या पण आल्या होत्या. मात्र आजपासून सर्व शासकीय कामे सुद्धा सुरू झाले आहेत. त्यामुळे आज शंभर टक्के शक्यता आहे या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण शेतकऱ्यांना केले जाईल. कारण आजपासून राज्याचे नवीन आर्थिक वर्ष पण सुरू झाले आहे, तेव्हा हप्ता वितरित करण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, जशीही नमोचा हप्ता वितरित केला जाईल तेव्हा तुम्हाला तात्काळ अपडेट आपल्या चॅनलवरती मिळेल. तर त्यामुळे आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.